नमस्कार. मक्याची चटपटीत भेळ. पाऊस म्हटलं की मक्याची आठवण येतेच. मी इथे एक कणीस घेतलेला आहे, मी सोलणार नाही आहे. कधी कधी काय होतं, जर कवळं कणीस असेल ना तर त्याचे दाणे नीट निघत नाही आहेत, त्याच्यामुळे मी सुरीने चिरून घेणार आहे. बघा मी कसं करते इथे. त्यामुळे काय होतं, आपला वेळही वाचतो आणि दाणेही व्यवस्थित निघतात. हाताने सोलून घेण्यापेक्षा हे जरा चाकूने ना बरं वाटतं, म्हणून मी असंच करते. पूर्ण सोलून झालेलं आहे. तर मी आता कुकरमध्ये 1 ग्लास पाण्याचं घेणार आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, 1 ग्लास भरपूर होतं. आणि हे 1 किंवा दोन शिट्टी काढली तरी भरपूर होईल. मी ह्याच्यात मीठ घातलेलं नाही आहे, कारण मीठ घातलं ना की मक्याची जी ओरिजिनल चव असते ना ती येत नाही आहे. आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आता हे वाफेपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर आणि पुदिना लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण अंदाजे 2 चमचे शेंगदाणे, हिरवी मिरची मी 4-5 घेतले आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला अगोदर शेंगदाणा आणि हिरवी मिरची बारीक करून घ्यायची आहे, कारण कोथिंबीर आणि पुदिना जर अगोदर घातले ना तर गरमीमुळे चटणीचा रंग बदलतो. तर रंग हिरवा राहण्यासाठी आपल्याला अगोदर हे बारीक करून घ्यायचं आहे. गरमीमुळे म्हणजे आपण ज्यावेळेस मसाले बारीक करतो ना त्यावेळेस ते गरम झालेले असतात आतमध्ये, आणि पुदिना आणि कोथिंबीर जर अगोदर घातली ना तर त्याचा कलर बदलतो, म्हणून आपल्याला ते नंतर बारीक करायचं आहे. अंदाजे 1 कप पुदिना घेतलेला आहे. मी फक्त पानेच घेतलेत, देठ घ्यायचे नाही आहेत. त्याचबरोबर 1.5 कप एवढी कोथिंबीर घेतली आहे. चटणी चटपटीत आणि टेस्टी जर हवी असेल ना तर एक चमचा सेंधव मीठ घालून बघा, तुम्हाला टेस्ट जाणवेल त्याची. त्याचबरोबर अर्धा चमचा आपलं नॉर्मल मीठ, 1 चमचा साखर. चटणी जर हिरवीच हवी असेल ना तर लिंबू घालणं गरजेचं आहे, त्यासाठी 1 चमचा लिंबूचा रस घातलेला आहे.
आता चटणी जर बारीक करताना आपल्याला मिक्सरचे टेम्परेचर नॉर्मल ठेवण्यासाठी 3 ते 4 बर्फाचे क्यूब घातलेत, त्यामुळे चटणी काळी पडत नाही. बघा कशी हिरवी दिसते. चटणी करून घेईपर्यंत मका शिजलेला आहे. कुकरमध्ये शिजवलं ना की त्याची चव आहे तशीच राहते, कारण त्याचे पाणी वाया जात नाही, म्हणून शिजवताना थोडेच पाणी घातले होते. आता हे पाणी गाळून घेत आहे. मक्याची भेळ बनवायची आहे, त्यामुळे मक्याचे दाणे थंड करून घ्यायचे आहेत. जे थोडेसे पाणी गाळून निघालेले आहे ते फेकून द्यायचं नाही, तर मी भाजीत किंवा आमटीत वापरणार आहे. तुम्ही त्याची सूपही बनवू शकता किंवा भात बनवताना ते पाणी वापरू शकता, चव पण छान येईल. तर आता सर्वप्रथम मक्याचे दाणे भांड्यात काढून घेतले आहेत. एक हिरवी मिरची बारीक चिरून, 1.5 ते 2 चमचे काकडी साल काढून बारीक चिरलेली आहे, अर्धा कप बारीक चिरलेला कांदा, अर्धा कप टोमॅटो, शिमला मिरची अर्धा 1 चमचा, तुम्हाला आवडेल तसं हे करा तुम्ही, 1.5 चमचा कच्ची कैरीचे काप, जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर ऑप्शनल आहे. अर्धा चमचा बटर, पाव चमचा सेंधव मीठ, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा मिरपूड, चवीपुरते मीठ, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि 1.5 ते 2 चमचे हिरवी चटणी चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मी बटर घातले आहे कारण भेळ बनवल्यानंतर पाणी सुटू शकते. जर तुम्हाला बटर नको असेल किंवा नसेल तर तुम्ही थोडंसं एकदम तेल घालू शकता. मिक्स करून घेतले आहे आणि आता थोडं क्रंची आणि गार्निशिंगसाठी तिखट बुंदी आणि शेव एक एक चमचा, 1.5 चमचा कोथिंबीर. तर तयार आहे चटपटी टेस्टी मक्याची भेळ. थोडी तिखट, गोड, आंबट टेस्ट खूप छान लागते. वरून थोडी बुंदी घातली आहे, तुम्ही मसाला शेंगदाणे पण घालू शकता. थोडी शेव, कोथिंबीर, मस्त चटपटी टेस्टी हेल्दी मक्याची भेळ बनवायला काही जास्त वेळ लागत नाही, नक्की करून बघा. तुम्हाला जर खरंच रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.